नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. ग्रामविकास आणि पंचायत राज्य राज्यमंत्री योगेश कदम यांचा दौरा असणार आहे. रत्नागिरी दिनांक सतरा रोजी राज्याचे गृह, शहर आणि महसूल, ग्रामविकास आणि पंचायत राज, अन्न नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण, अन्न आणि औषध प्रशासन राज्यमंत्री योगेश ज्योती रामदास कदम यांनी हे जिल्हा दौऱ्यावर येत असून त्यांचा सविस्तर दौरा कार्यक्रम पुढीलप्रमाणे असणार आहे. मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी सकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांनी मांडवी एक्सप्रेसने खेडकडे प्रयाण. सकाळी अकरा वाजून अठरा मिनिटांनी खेड रेल्वे स्थानक तर खेड येथे आगमन, तर निवासस्थान जामगे तालुका खेडकडे प्रयाण. सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांनी निवासस्थान जामगे आणि खेड येथे आगमन आणि राखीव दुपारी बारा वाजून तीस मिनिटांनी निवासस्थान जामगे तालुका खेड येथून दापोली कॅम्प तालुका दापोलीकडे प्रयाण. दुपारी एक वाजून पंधरा मिनिटांनी दोन वाजता दापोली कॅम्प तालुका दापोली येथे आगमन. दापोली तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड दापोली आणि रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड रत्नागिरी बासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त श्री सत्यनारायणची महापूजा असं अनेक जण या कार्यक्रमाला उपस्थित होते. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.